श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. स्वामी आपल्या घरामध्ये विराजमान आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या संकटाची झळी आपल्यापर्यंत लागून देत नाही असं म्हणतात, ते खरंच आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. त्या अगोदरती आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आम्ही आलेलो मॉलमध्ये शॉपिंगसाठी. आत्या आहेत, त्यांना साडी साडी घ्यायची होती. सोलापूरमध्ये खूप छान आणि खूप मोठा असा मॉल झालेला आहे, फक्त कपडेच भेटतात इथे. आत्यांची साड्यांची खरेदी झाली आणि त्यानंतर ना डायरेक्ट हा व्हिडिओ एस टीमधला शूट करते आहे, कारण की लगेचच आम्ही माझ्या घरी म्हणजे सासरी यायला निघाले होते आणि दादा आणि मम्मी दोघेजणं मला सोडवायला आले होते स्टँडवरती. झालं काय तर आई आणि ह्यांनी दोघंजणं रात्री प्रवास करत होते, तर जाताना छोटासा अपघात झाला होता गाडीचा. स्वामींनी कुणालाही काही लागून दिलं नव्हतं, थोडंसुद्धा खरचटलं नव्हतं, फक्त थोडंसं गाडीचं नुकसान झालं होतं आणि त्याची भरपाई पण त्या लोकांनी दिली होती. पण ह्यांना अजिबातच घरी करमत नव्हतं, ते अस्वस्थ होते. त्यांनी कॉल करून मला बोलावून घेतलं. माझंही मन स्थिर नव्हतं, त्याच्यामुळं मीही घरी यायला निघाले. नेहमी कसं होतं की माहेरात आलोत ना, मग ते दोन तीन दिवस किंवा आठ दिवस जेवढेही राहू ना तेवढं कमीच वाटतात, जाऊ वाटत नाही. पण यावेळेस असं नव्हतं, मला फक्त घराकडची ओढ लागलेली होती, कारण की गाडीचं किती नुकसान झालं काय झालं मला ते अस अस्वस्थ करून टाकत होतं सगळ्या गोष्टी. जेव्हा हे गाडी चालवत होते तेव्हा यांची अजिबातच चूक नव्हती. जे ट्रकवाले पोरं होते ते कमी वयातले होते आणि ड्रायव्हिंग करत होते, तर त्यांच्या चुकीमुळं हा अपघात झाला होता. पण स्वामींनी आमच्यापर्यंत त्याची झळ लागून दिली नाही, काहीही नुकसान जास्त प्रमाणात झालं नव्हतं. स्वामींचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. ते अगोदरही यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्यातूनही त्यांनी आम्हाला सुखरूप बाहेर पाडलं. एक वेळा या कंडिशनमधून गेलो होतो, त्यामुळे आयुषचे पप्पा जास्त घाबरले होते आणि सारखं आपण तर अपघाताच्या न्यूज वगैरे ऐकतच असतो. पण आता सगळं काही ठीक होतं. तर आयुषच्या आत्या, आजी आणि आत्या आल्या होत्या, त्यांनी ह्या त्याच्या बड्डेसाठी गिफ्ट आणले होते. तर आम्ही भाऊबीजेसाठी घरी असे डेकोरेशन केलं होतं, कारण ताई आल्या होत्या. ताई आल्या होत्या तेव्हा त्यांनी ओवाळून घेतलं नाही, कारण की ह्यांची मनस्थिती नव्हती आणि ते घरी पण जास्त नव्हते, त्याच्यामुळं ताईंचं ओवाळणं राहिलं होतं. तर मग मी आल्याच्यानंतर मस्त असं डेकोरेशन केलं, थोडंसं सेलिब्रेशन केलं, कारण की जे वातावरण झालं होतं घरातलं म्हटलं ते दूर होईल. सगळ्यात अगोदर पायलने आयुषला ओवाळून घेतलं. हे सगळे व्हिडिओ आहे ना उभे काढलेले आहेत, आडवे काढलेले नव्हते, त्याच्यामुळे हे असे दिसतात ते.
काहीतरी सेलिब्रेशन किंवा काहीतरी आनंदाचा क्षण असल्याशिवाय पण घरातलं वातावरण चेंज होणार नव्हतं. त्यानिमित्तानेच म्हटलं की हे सगळं डेकोरेशन, फोटो वगैरे काढले की घरातलं वातावरण सगळं चेंज होऊन जाईन आणि ते जे टेन्शनमध्ये होतोच सगळेजण तर ते दूर होऊन जाईन. तर ताईंचे असं छान असं डेकोरेशन वगैरे केलं, ताईंचं थोडंसं मेकअप केलं, त्याचबरोबर पायलचंही थोडंसं मेकअप वगैरे केलं. छान असं भाऊ बहिणींचे फोटोज वगैरे क्लिक केले.
हे कसं वाकून बसले ती.
असं बसलं त्याला यायचं काय?
मग मी उभ्या वाकून करत होती.
ताई यांच्यापेक्षा लहान आहेत, हेच घरामध्ये सगळ्यात मोठे आहेत, त्यामुळे ताई यांच्या पाया पडतात. तर ताईने ववाळण झालं, त्यानंतर म्हणजेच दादांचा नंबर होता, तर ताई दादांना ववाळत होत्या. काय झालं होतं की आम्ही जे डेकोरेशन केलं होतं ना ते खूप क्लोज क्लोज जवळजवळ केलं होतं, त्यामुळे बसण्यात उठण्यात लय प्रॉब्लेम होत होता. खूप काही असं शूट करणं पॉसिबल झालं नाही, पण आम्ही फोटोज खूप जास्त क्लिक केले, तेच तुम्हाला तुमच्यासोबत इकडे शेअर करते आहे. कारण की हा दिवाळीतला सगळ्यात आनंदाचा क्षण होता, कारण की आम्ही सगळे एकत्रित होतो आणि खूप असे फोटोज क्लिक केले, खूप जास्त एन्जॉय केलं, ताईंनीही केलं, पोरांनीही केलं. आम्ही बाहेरही हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. सगळे एकत्र असल्यावरती छानच वाटतं, एक आनंदाचं वातावरण होतं आणि टेन्शनही दूर झालं. कशी वाटते या सगळ्या भावा बहिणींची जोडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर आम्ही एन्जॉय करत होतो, पोरंही एन्जॉय करत होते. त्याचबरोबर आम्ही आईंना आणि दादांनाही याच्यामध्ये ओढलं होतं. आई, दादा आणि पोरांचेही छान छान असे फोटोज निघले, छान छान अशा मेमरीज गोळा झाल्या. आजी बाबाबरोबर ती पायलचे म्हणजे त्यांच्या नातीचे आणि नातवंडाचे फोटोही खूप छान आले होते. सगळ्या सुखाच्या या दिवसांमध्ये थोडंसं दुःखही आलं पाहिजे, त्याशिवाय सुखाची किंमत कळत नाही असं म्हणतात, ते खरं आहे. आणि हा छोटासा इन्सिडन्स होऊन गेला, त्याच्यामुळं आम्ही सगळे थोडंसं टेन्शनमध्येच होतो. पण असं घरामध्ये थोडंसं सेलिब्रेशन आणि खेळमेळीचं वातावरण झालं की सगळं टेन्शन वगैरे दूर व्हायला होतं आणि त्यामुळेच आम्ही असं सेलिब्रेशन वगैरे केलं. तर कसं वाटलं सेलिब्रेशनचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छान अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.